गणपती बाप्पाच्या आगमनानंतर अवघ्या काही दिवसात माहेरवाशीण गौराईचे घरोघरी आगमन होत असून ग्रामीण भागात सणाच्या पारंपरिक चालीरीतींना उजाळा मिळत आहे. गौराई म्हणजे माहेरवाशीण, बहीण, आई किंवा सखी. तिचं घरात आगमन म्हणजे आनंद, मांगल्य आणि नात्याची जपणूक. ग्रामीण भागात हा सण आजही पारंपरिक पद्धतीने साजरा होत असून घराघरात गौराईच्या स्वागताची लगबग दिसून येते. पालघर जिल्ह्यासह कोकण, रायगड, ठाणे आणि नाशिक भागात सध्या गौराईच्या आगमनाने उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. खेड्यांमध्ये आजही गौराईचा सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. अनेक घरांमध्ये पाना फुलांनी तयार केलेल्या गौराईची स्थापना केली जाते. तेरंडा, इंदावेल आणि अन्य आणि अन्य राणा फुलांनी सजवलेली गौराई ही श्रद्धेने पूजली जाते. काही ठिकाणी मातीतून तयार केलेल्या मूर्तीचं पूजन केलं जातं, तर घरभर हळदीच्या पावलांचे ठसे उमटवत गौराईच्या आगमनाचं स्वागत केलं जातं. विशेष म्हणजे सासरी आलेल्या माहेरवाशिणीप्रमाणे गौराईला घरच्या महिला प्रेमाने सजवतात, फुले वाहतात आणि ओव्या म्हणत पूजन करतात. संध्याकाळच्या वेळी शेजारी पाजारी महिला एकत्र येत पारंपरिक गाणी म्हणत फुगडी, झिम्मा खेळत आनंद घेतात. पालघर जिल्ह्यातील भोपोली गावातील शील येथे काल रात्री ढोलकीच्या नादावर पारंपरिक नृत्य सादर करत ढोलकीच्या ठेक्यावर सख्या थिरकल्या आणि गौराईच्या पारंपरिक ओव्या म्हणत एकतेचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. गौराईच्या सणामध्ये ग्रामीण महिलांचा मोठा सहभाग दिसून येतो. लहान मुलींपासून ते वयोवृद्ध आजींपर्यंत सगळ्या वयातील महिला या उत्सवात सहभागी होतात. एकत्र येऊन गाणनाच, गप्पा आणि नैवेद्याच्या वाटपातून गौराईचं माहेरपण साजरं केलं जातं. दुर्दैवाने आजची तरुण पिढी मात्र या परंपरेपासून दूर जात असल्याचं चित्र काही ठिकाणी दिसून येतं. अनेक ठिकाणी डीजेच्या तालावर आधुनिक नृत्य सादर केलं जातं, ज्यामुळे ढोलकी, ताशा आणि पारंपरिक गाण्यांचा बाज कमी होत चालल्याची खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली. तरीही काही गावांमध्ये आजही परंपरेला जपलं जातं. गौराईचं हे माहेरपण ही केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकजुटीचं, स्त्री शक्तीच्या सन्मानाचं प्रतीक बनून उभं राहिलं आहे. आजच्या धकाधकीच्या युगात शहरांमध्ये जिथे नातेसंबंध हरवताना दिसतात, तिथे गावांमध्ये मात्र गौराईच्या निमित्ताने अजूनही घराघरात एकत्र जेवण, एकमेकांना ओवाळणं आणि गाणी म्हणत ही आपुलकीची परंपरा टिकून आहे. अशा या गौराईच्या सणामुळे गावखेड्यात सध्या आनंदाची लाट उसळली असून स्त्री शक्तीला समर्पित असा हा सण खऱ्या अर्थाने सर्वांच्या मनात घर करत आहे. News police reporter Appu Bukle, Bhopoli. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.